Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जुन्नर तालुक्यातील आदिवासी विभागातील महत्त्वाचा प्रकल्प श्री कुकडेश्वर आदिवासी हिरडा औद्योगिक उत्पादक सहकारी संस्था मर्यादित हा प्रकल्प पुनर्जीवित करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून मोठी पावले उचलण्यात आली आहेत. जुन्नरचे आमदार अतुल बेनके हे देखील गेल्या अनेक दिवसांपासून या प्रकल्पाबाबत आग्रही होते. हा प्रकल्प पुन्हा सुरू व्हावा यासाठी त्यांनी विधानसभेत देखील आवाज उठवला होता. तसेच पणन, कृषी सहकार आणि इतर विविध विभागांच्या बैठकांच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार बेनके हे प्रयत्नशील होते. उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील याबाबत सकारात्मक भूमिकेत होते. अखेर काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत श्री कुकडेश्वर आदिवासी हिरडा प्रकल्प पुनर्जीवित करण्यासाठी राज्य सरकारनं मंजुरी देत 2 कोटी रुपये एक रकमी अनुदान देण्याचा राज्य सरकारचा निर्णय घेतलाय. एकूण 12.50 कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून यासाठी शासनानं विशेष अनुदान म्हणून 4 कोटी रुपये पैकी 1 कोटी 21 लाख रुपये याआधी दिलेले आहेत आणि उर्वरित 2 कोटी रुपये एक रकमी अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. तसेच हे अनुदान मिळाल्यानंतर आदिवासी विकास महामंडळ आणि शबरी विकास महामंडळ यांच्या माध्यमातून 7.90 कोटी रुपये हा प्रकल्प सुरू करण्यासाठी मिळणार आहे, अशी माहिती आमदार अतुल बेनके यांनी दिली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.